कर्जमाफी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी अप्पर तालुका अप्पर तालुका शेतकऱ्यांच्या शेतजमिनी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी शेतकऱ्यांना सरसकट कर्जमाफी शेतकरी शेतमजूर एकजुटीचा.
मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. मिळालीच पाहिजे. विकत घ्या. विकत घ्या. विकत घ्या. झालीच पाहिजे. झालीच पाहिजे. विजय असो.
नाही, मुळातच काय झालंय, हिंगोली जिल्ह्यामध्ये मागील 3 वर्षापासून गंभीर स्वरूपाचा दुष्काळ आहे आणि तीच परिस्थिती यावर्षी सुद्धा उद्भवली. आज शेतकऱ्यांच्या पदरामध्ये सोयाबीन म्हणजे शेतकऱ्यांना सोयाबीन झाली नाही, शेतकऱ्यांना कापूस झाला नाही आणि हे जे खरीपाचं पीक होतं तूर, तेही निसर्गाने हिरावून नेलं. आज बँकेचा लाखो रुपयाचा बोजा आमच्या सातबारावर, आमच्या घरावर, कुटुंबावर पडलेला आहे. मात्र सरकार दखल घ्यायला तयार नाही. यावर्षी पीक विमा नाही, अतिवृष्टीचं अनुदान नाही, कुठल्याही प्रकारची मदत सरकारने शेतकऱ्याला केली नाही. या अनुषंगानं जो कर्जाचा बोजा आमच्या सातबारावर चढलेला आहे तो कमी कसा करावा यासाठी आम्ही या ठिकाणी आमच्याकडे विक्रीसाठी काही नाही उरलं नाही. म्हणजे एक तर घरं गहाण पडले, आमच्या शेतजमिनी बँकांकडे गहाण पडल्यात, म्हणून आम्ही या ठिकाणी शेतजमिनीसहित गुराढोरासहित आम्ही आमचा तालुकाच या ठिकाणी विक्रीला काढलेला आहे.